नमस्कार मंडळी, आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण गरुड पुराणातील अध्याय पहिला याचा संक्षिप्त पण महत्त्वपूर्ण सारांश जाणून घेणार आहोत. गरुड पुराण हा धर्म, कर्म आणि परलोकाविषयी ज्ञान देणारा अत्यंत पवित्र ग्रंथ मानला जातो. विशेष म्हणजे पितृपक्षाच्या काळात या ग्रंथातील अध्यायाचे श्रवण केल्याने पितर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि आपल्यावर त्यांचे आशीर्वाद सतत राहतात. या अध्यायाच्या श्रवणाने पापांचा नाश होतो, आयुष्य शुद्ध आणि सद्गुणी बनते. तसेच पितरांना तृप्ती मिळून ते आपल्या वंशजाच्या आयुष्यात सुख समृद्धीचा वर्षाव करतात. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओच्या शेवटी आपण जाणून घेणार आहोत की गरुड पुराण पहिला अध्याय पूर्णपणे ऐकल्याने तुम्हाला कोणते दिव्य लाभ होतात आणि हे पितृपक्षात कसे अधिक फलदायी ठरते. चला तर मग सुरुवात करूया या पवित्र प्रवासाची. गरुड पुराण भाग पहिला. आपल्या कर्माबद्दल आत्मनिरीक्षण करणे हा गरुड पुराणाचा मुख्य उद्देश आहे. पुराणात नमूद केलेल्या शिक्षेमुळे कोण कोणालाही आयुष्यभर धार्मिकतेच्या मार्गावर राहण्यास मदत होऊ शकते. गरुड पुराणात भगवान विष्णू आणि गरुड यांच्यातील संवादात पापी मानवाच्या या जगात आणि पुढील जगात झालेल्या दुर्दशेचे वर्णन, दास गात्राच्या पिंडदानाने यातनाग्रस्त शरीराची निर्मिती, शिवधर्म हे त्याचे मजबूत मूळ आहे, वेद हे त्याचे कांड आहे जे पुराणांच्या रूपात शाखांनी समृद्ध आहे, ज्याचे फूल यज्ञ आहे आणि ज्याचे फळ मोक्ष आहे, अशी वनस्पती आहे भगवान मधुसूदन. जसा वृक्ष सर्वांना आश्रय देतो, त्याचप्रमाणे भगवंतही आपल्या चरणी आश्रय देऊन सर्वांचे रक्षण करतात. म्हणूनच भगवान मधुसूदन यांना वनस्पती आणि वृक्षाची उपमा दिली आहे. जय कल्पवृक्ष देवक्षेत्र नैमिषारण्य येथे स्वर्गप्राप्तीच्या इच्छेने शौनकादी ऋषींनी यज्ञ सुरू केला, जो हजार वर्षातून एकदा पूर्ण होतो. एकदा सकाळी हवनदी विधी झाल्यावर त्या सर्व ऋषींनी आदरपूर्वक बसलेल्या सूतजी महाराजांना विचारले, हे सूतजी महाराज, आनंद देणाऱ्या भगवंताचे मार्गाचे तुम्ही अचूक वर्णन केले आहे. त्यावेळी आपल्याला भयंकर यम मार्गाबद्दल ऐकायचे आहे. प्रापंचिक दुःख, त्या दुःखाचे विनाशकारी साधन आणि यहलोकी आणि परलोकातील संकटे यांचे अचूक वर्णन करण्यास तू समर्थ आहेस, म्हणून त्यांचे वर्णन कर. सूत म्हणाले, हे ऋषीमुनींनो, तुम्ही ऐका, मी यमाच्या अत्यंत दुर्गम मार्गाबद्दल बोलतो, जो पुण्यवानासाठी आनंददायी आणि पापीसाठी वेदनादायक आहे. भगवान विष्णूंनी गरुडजींना विचारल्यावर जे काही सांगितले होते, तुमच्या शंका दूर करण्यासाठी मी तेच सांगत आहे. एकदा विनतापुत्र गरुडजींनी वैकुंठात आनंदाने विराजमान असलेल्या परात्पर गुरु श्रीहरींना नम्रपणे नमस्कार केला आणि विचारले, हे देवा, तुम्ही माझ्यासाठी भक्तीचा मार्ग अनेक प्रकारे सांगितला आहे आणि भक्तांना मिळणारी मोठी प्रगतीही सांगितली आहे. आता मला आपल्या यमाच्या भयंकर मार्गाबद्दल ऐकायचे आहे. प्रापंचिक दुःख, त्या दुःखाचे विनाशकारी साधन आणि इहलोकी आणि परलोकातील संकटे यांचे अचूक वर्णन करण्यास तू समर्थ आहेस, म्हणून त्यांचे वर्णन कर. सूत म्हणाले, हे ऋषीमुनींनो, तुम्ही ऐका, मी यमाच्या अत्यंत दुर्गम मार्गाबद्दल बोलतो, जो पुण्यवानासाठी आनंददायी आणि पापीसाठी वेदनादायक आहे. भगवान विष्णूंनी गरुडजींना विचारल्यावर जे काही सांगितले होते तुमच्या शंका दूर करण्यासाठी मी तेच सांगेन. एकदा विनतापुत्र गरुडजींनी वैकुंठात आनंदाने विराजमान असलेल्या परात्पर गुरु श्रीहरींना नम्रपणे नमस्कार केला आणि विचारले, हे देवा, तुम्ही माझ्यासाठी भक्तीचा मार्ग अनेक प्रकारे सांगितला आहे आणि भक्तांना मिळणारी मोठी प्रगतीही सांगितली आहे. आता आपल्या यमाच्या भयंकर मार्गाबद्दल ऐकायचे आहे. तुमच्या भक्तीपासून दूर जाणारे लोक नरकात जातात असे आम्ही ऐकले आहे. भगवंताचे नाव सहज घेता येते. जिभेवर जीवाचा ताबा असला तरी माणसे नरकात जातात. अशा नीच माणसांना पुन्हा पुन्हा शाप मिळतो. म्हणूनच हे देवा, यम मार्गावर पापींना मिळणारे भाग्य आणि त्यांना होणारे विविध प्रकारचे दुःख मला सांगा. श्री भगवान बोलले. श्री भगवान म्हणाले, हे पक्षंद्रा, ऐका, मी यम मार्गाबद्दल बोलत आहे, ज्या मार्गाने पापी नरकात जातात आणि जे श्रोत्यांनाही घाबरवणारे आहे. हे तर्कशा, जे सदैव पापी, दया आणि धर्मविरहित असतात, जे दुष्ट लोकांच्या संगतीत राहतात, जे चांगले शास्त्र आणि चांगल्या संगतीला तिरस्कार करतात, जे स्वतःला प्रतिष्ठित समजतात, जे अहंकारी आणि धन आणि सन्मानाने मदमस्त असतात, जे आसुरी शक्तींनी ग्रासलेले आहेत आणि सदैव संपत्तीने रहित आहेत, ज्यांचे मन अनेक विषयात आसक्त झाल्यामुळे गोंधळलेले आहेत, जे आसक्तीच्या जाळ्यात अडकलेले आहेत आणि केवळ वासना भोगण्यात मग्न आहेत, असे लोक अपवित्र नरकात पडतात. जे जाणकार आहेत ते अंतिम गती प्राप्त करतात. पापी यमाच्या यातना सहन करतात. या जगात पापी लोकांना होणारे दुःख आणि मृत्यूनंतर यमाचा यातना एका. भूतकाळात मिळालेले पुण्य आणि पापाचे फळ भोगून त्याला कर्मामुळे काही शारीरिक व्याधी होतात. आदी आदी व्याधी आदी म्हणजे मानसिक आजार आणि व्याधी म्हणजे शारीरिक आजार. आणि जीवन जगण्यास उत्सुक असलेल्या व्यक्तीच्या न कळत कालसापासारख्या बलवान त्यांच्या जवळ येतो. त्या मृत्यूच्या प्राप्तीच्या अवस्थेतही त्याला संन्यास येत नाही. म्हातारपणामुळे विद्रूप झालेल्या आणि मृत्यूच्या उंबरठ्यावर असलेल्या कुत्र्याप्रमाणे घरातल्या वस्तू खाण्यात त्याचे आयुष्य घालवतो. जो आजारी पडतो त्याला नैराश्य येते आणि त्याचा आहार आणि त्याची सर्व कामे कमी होतात. प्राणवायू बाहेर आल्यावर डोळे मागे वळतात. कफामुळे नसा बंद होतात. त्याला खोकला आणि श्वास घेण्याचे प्रयत्न करावे लागतात.
आणि त्याच्या घशातून शब्द कुरकुरत बाहेर पडतात. चिंताग्रस्त नातेवाईकांनी वेढलेली आणि झोपलेली ती व्यक्ती ती व्यक्ती कालपाशाच्या प्रभावाखाली बोलावूनही बोलत नाही. अशा रीतीने सतत आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहात गुंतलेली आणि ज्याला अक्कलच नसते ती व्यक्ती रडत रडत आक्रोश करत असतानाच असह्य वेदनामुळे बेशुद्ध पडून मरण पावते. हे गरुड, त्या शेवटच्या क्षणी प्राण्याला सर्व समावेशक दिव्य दृष्टी प्राप्त होते, ज्यामुळे तो जग आणि परलोक एकत्र पाहू लागतो. त्यामुळे तो आश्चर्यचकित झाला आणि त्याला काही बोलायचे नाही. यमदूतांच्या जवळ आल्यावरही सर्व इंद्रिये विस्कळीत होतात. चैतन्य गोठे आणि जीव मोबाईल बनतो. आणीबाणीच्या काळात जेव्हा प्राणवायू आपल्या ठिकाणाहून सरकतो तेव्हा क्षणभरही एखाद्या युगासारखा भास होतो आणि त्यावेळी शंभर विंचूच्या नागीप्रमाणे वेदना जाणवू लागतात. त्या मरणासन्न व्यक्तीला थुंकायला फेस येतो आणि त्याच्या तोंडात लाळ भरते. पाप्यांची जीवनावश्यक हवा गुदद्वारातून बाहेर पडते. त्यावेळी यमाचे दोन भयंकर दूत नग्न अवस्थेत दोन्ही हातात फास व काठी घेऊन दात खात आणि रागावलेले डोळे घेऊन जवळ येतात. त्यांचे केस वरच्या दिशेने वाढलेले आहेत. ते कावळ्यासारखे काळे आहेत आणि त्यांचे चेहरे वाकडे आहेत आणि त्यांची नखे शस्त्रासारखी आहेत. त्यांना पाहून भयभीत अंतःकरणाने तो मरणारा प्राणी विष्ठा आणि मूत्र सोडू लागतो. आपल्या पाच भौतिक देहातून बाहेर पडून रडत यमाच्या दूतांनी पकडले. फक्त अंगठ्याच्या आकाराचा तो मनुष्य त्याच्या घराकडे पाहत यमदूतांनी त्याचा छळ केला, त्याचे शरीर झाकले, त्याच्या गळ्यात जबरदस्तीने फासणी बांधली आणि दूरच्या यममार्गावर छळ करण्यासाठी पाठवले जाते. ज्याप्रमाणे एखाद्या राजेशाही व्यक्तीला शिक्षा होण्यासाठी घेऊन जाते, अशा प्रकारे नेत असताना यमदूत त्या प्राण्याला बोटे दाखवून घाबरवतात आणि नरकाची तीव्र भीती पुन्हा पुन्हा सांगतात. यमदूत म्हणतो, अरे दुष्ट, लवकर चाल, तू यमलोकात जाशील. आज आम्ही तुम्हाला लवकरच कुंभीपाक इत्यादी सर्व नरकात घेऊन जाणार आहोत. अशा प्रकारे यमदूताचा आवाज आणि त्याच्या नातेवाईकांच्या रडण्याचा आवाज ऐकून जीव मोठ्याने रडतो आणि यमदूतांचा छळ होतो. त्याचे हृदय यमाच्या दूतांच्या बोटाने टोचले आहे जाते. तो थरथरू लागतो. वाटेत कुत्रे चावतात आणि आपल्या पापांची आठवण करून दुःखी आत्मा यमाच्या मार्गावर चालतो. भूक आणि तहानेने त्रस्त झालेला सूर्य जंगलातील आग आणि वाऱ्याच्या झुळकांनी तृप्त झालेल्या आणि यमांच्या दूताकडून पाठीवर चाबकाने मारलेल्या तो प्राणी उष्ण वाळूने भरलेला होता आणि विश्रांतीशिवाय मार्गाने प्रवास करू शकत नव्हता. पाणी नसतानाही मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. थकून ठिकठिकाणी खाली पडून आणि बेशुद्ध होऊन तो पुन्हा जागा होतो आणि पाप्यासारखा अंधाऱ्या पातालामध्ये नेला जातो. दोन तीन क्षणातच त्या व्यक्तीला तिथे नेले जाते आणि यमदूत त्याला नरकातील भयंकर यातना दाखवतात.
क्षणार्धात यम आणि नरक यातनाचं भय पाहून ती व्यक्ती यमाच्या परवानगीने यमाच्या दूतासह आकाशमार्गे या जगात म्हणजे मानवी जगात परत येते. मानवी जगात येताना शाश्वत वासनांनी जकडलेला तो प्राणी शरीरात प्रवेश करू इच्छितो, परंतु यमाच्या दूतांनी पकडल्यानंतर आणि फासावर बांधल्यानंतर तो भूक आणि तहानेंनी मोठ्या वेदनांनी रडतो. हे तर्कशा, पत्की पुत्रांनी दिलेले अन्न आणि अतुरा काळात दिलेले दान जरी त्याला मिळाले तरी त्या नास्तिकाचे समाधान होत नाही. पातकासाठी पुत्रांनी केलेले श्राद्ध, दान आणि जल अर्पण त्याच्यापाशी थांबत नाही. त्यामुळे पिंडदान करूनही ते भुकेने व्याकुळ होऊन यमाच्या मार्गाला लागतात. जे पिंडदान करत नाहीत ते भूतांच्या रूपात राहतात आणि उरलेल्या कल्पाच्या दुःखात निर्जन जंगलात भटकत असतात. कोट्यवधी कल्प होऊनही कर्माचे फळ दुःख भोगल्याशिवाय नष्ट होत नाही आणि जोपर्यंत पापी जीव यातना भोगत नाही तोपर्यंत त्याला मनुष्य देहही मिळत नाही. हे पक्षी, म्हणून पुत्राने दहा दिवस दररोज पिंडदान करावे. हे सर्वोत्तम पक्षी, त्या देहाचे दररोज चार भाग केले जातात. यापैकी दोन भाग भूतांच्या शरीरातील पाच घटनांना बळकट करण्यासाठी, तिसरा भाग यमाच्या दूतांना आणि चौथा भाग जीवांना अन्न देण्यासाठी वापरला जातो. नऊ रात्री आणि दिवस शरीर प्राप्त केल्यानंतर ते भूताचे शरीर बनते आणि दहाव्या दिवशी शक्ती प्राप्त करते. हे खग, जेव्हा मृत व्यक्तीचे शरीर जाळले जाते तेव्हा शरीराला पुन्हा एक हात लांबीचे शरीर मिळते, ज्याद्वारे ती व्यक्ती यमलोकाच्या मार्गावर शुभ अशुभ कर्माचे फळ अनुभवते. पहिल्या दिवशी दिलेल्या वस्तुमानापासून डोके तयार होते, दुसऱ्या दिवशीच्या वस्तुमानापासून मान आणि खांदे तयार होतात आणि तिसऱ्या दिवसाच्या वस्तुमानापासून हृदयाची निर्मिती होते. चौथ्या शरीरापासून पाठ आणि पाचव्या शरीरापासून नाभी, कंबर आणि गुह्यांग अनुक्रमे सहाव्या आणि सातव्या शरीरापासून तयार होतात. आठवा सांध्या आणि मांड्या बनवतो आणि नववा सांध्या, गुडघे आणि पाय तयार करतो. अशा प्रकारे नऊ पिंडदानातून देह प्राप्त केल्यानंतर त्याची भूक आणि तहान दोन्ही दहाव्या पिंडापासून जागृत होते. हे देह प्राप्त झाल्यावर अकराव्या आणि बाराव्यामध्ये जीवांना भूक आणि तहान लागते. दोन दिवस अन्न खातो. तेराव्या दिवशी यमाच्या दूतांनी माकडासारखा बांधलेला तो प्राणी एकटाच यमाच्या त्या मार्गावर जातो. हे खग, वाटेत सापडलेली वैतरणी सोडली तर यम यमलोकाच्या वाटेचे अंतर छप्पन्न हजार योजने आहे. ते भूत दररोज आणि रात्री दोनशे सत्तेचाळीस योजने फिरते. वाटेत ही सोळा शहरे पार करून पत्की व्यक्ती धर्मराजाच्या घरी जाते. ही सोळा शहरे अशाप्रमाणे आहे: सौम्यपूर, सौरीपूर, नागेंद्र भवन, गंधर्वपूर, शैलगम, क्रौंचपूर, क्रूरपूर, विचित्रपूर भवन, महोपतपूर, दुखदपूर, नानकरंदपूर, सुतप्तभान, रौद्रपूर, पयोदर्शनपूर, सीताध्यान.
पूर आणि भीतीपूर. ते पार केल्यावर यमपुरीत धर्मराज भवन आहे. यमराजाच्या दूतांच्या फासात बांधलेला पापी प्राणी घर सोडून रडत रडत यमपुरीला जातो. या रीतीने गरुड पुराणाअंतर्गत सर्वोद्धारातील या जगाच्या व पुढील जगातील पापींच्या दुःखाचे वर्णन या भागामध्ये पूर्ण झाले आहे. तर मित्रांनो, आपण आज गरुड पुराणातील पहिला अध्यायाचा सारांश ऐकला आहे. या अध्यायाच्या श्रवणाने केवळ पापांचा नाश होतो असं नाही, तर आत्मा शुद्ध होतो, घरामध्ये शांती आणि समाधान नांदते. विशेष म्हणजे पितृपक्षात या अध्यायाचे श्रवण केल्याने पितर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्म्यांना गती मिळते आणि आपल्यावर ते सदैव आशीर्वादाचा वर्षाव करतात. धन, आरोग्य आणि आयुष्यातील अडचणी दूर होऊन जीवन अधिक मंगलमय होतंय. ग्रंथात असं सांगितलं आहे की गरुड पुराणाचा प्रत्येक अध्याय हा पितृपक्षात जर व्यक्तीने रोज श्रद्धेने आणि मनापासून ऐकला तर त्याला भवबंधनातून मुक्तीचा मार्ग सोपा होतो. म्हणूनच मित्रांनो, हे अध्याय नित्य पितृपक्षात श्रवण करण्याचा संकल्प करा, कारण यामुळे पितर समाधानी होतात, देव कृपा करतात आणि जीवन अधिक प्रकाशमय होतं. आजचा हा पहिला अध्याय इथेच संपूया. पुढील भागामध्ये आपण गरुड पुराणातील आणखी महत्त्वपूर्ण अध्यायाचा सारांश जाणून घेऊया.